एकदा आपल्याकडे बैलगाडा स्पर्धा घ्यावी मानदेशी महोत्सवापासून व्यक्तिगत आपण अजून बैलगाडा स्पर्धा घेतली नाही असं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मत आहे त्यांचं म्हणणं आहे की भाऊ या भागात झाली नाही अशी स्पर्धा झाली पाहिजे आणि पहिलं बक्षीस जेसीबी असलं असले पाहिजे आता फक्त जेसीबी देऊन चालणार नाही त्याचे खाली पण बंदी पैसे काय त्यामुळं चिंता करू नका आता लवकरच दिवाळी आलेली आहे तर दिवाळीत आचारसंहिता लागते का मला माहिती नाही दिवाळी जर आचारसंहिता लागली नाही तर दिवाळीत आपलं जेसीबीचं मैदान होईल चिंता करू नका जेसीबी सोबत खाली अजून काय लागेल थार लागेल बुलेट लागेल सगळं करू काही चिंता करू नकाचे लागेल ते बक्षीस आपण करू पण आमच्या सहकार्याचं मनाची शांती होईल अशा पद्धतीचं मैदान या मानदेशी मातीमध्ये आपण घेऊया अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो सगळ्या बैलगाडा बघताचं मनापासून स्वागत करतो आणि ही उज्ज्वल परंपरा अशीच चालू राहावी अशा पद्धतीची नाताच्या चरणी प्रार्थना करतो थांबतो जय हिंद जय महाराज